नमस्कार मी आज मकाचा चिवडा बनवणार आहे इथे एक पॅकेट मका घेतलेला आहे गॅसवर मी कढई ठेवली आहे त्यासाठी मी इथे एक वाटी शेंगदाणे घेतले आहेत कच्चे शेंगदाणे थोडेसे मनुके घेतलेले आहेत कढीपत्ता घेतलेला आहे स्वच्छ पुसून घेतलेला आहे खोबऱ्याचे असे पातळ काप घेतलेले आहेत एक वाटी आहे एक वाटी मी काजू घेतलेत एक वाटी मी डाळ घेतलेली आहे भाजलेली चण्याची आता मी कढईत तेल टाकते तेलात आता मी ही अशी भांडी ठेवली आहे आता मी असं तळून घेते या मका तेल गरम झालं की फटाफट मका तळून येतो आणि असं गायनिक तळेल ना की अजिबात तेल जात नाही याच्यात आणि छान असं फुलतो पण असं थोडा थोडा टाकायचा म्हणजे छान असं था हलवता पण येतो एक उठच टाकायचं आणि गॅस माझा एकदम स्लो आहे असं तेल तापवण्यासाठी मी गॅस फास्ट केलेला सगळा तळून झालेला आहे आता मी शेंगदाणे टाकते आता शेंगदाणे छान मी खरपूस तळून घेते लाल रंग येईपर्यंत माझे शेंगदाणे पण आता छान खरपूस तळून झालेले आहेत मी काजू टाकते काजूला जास्त वेळ लागत नाही काजू लगेच तळून येतात होतात आता हे मी सुक्या खोबऱ्याचे काप टाकते हे डाळ टाकते टाकते गॅस बंद करून तेल थोडस थंड होऊन दिलंय आणि आता मी याच्यात हळूहळू कडीपट्टा टाकते आता आता सगळं झालेलं आहे मी एक चमचा मिरची पावडर टाकते आता मी ह्याच्यात साखर टाकते थोडंसं मीठ टाकते आता मी हे सगळं असं मिक्स करून घेते आता छान असा मकाचा चिवडा बनवून तयार झालेला आहे मकाचा चिवडाची चिवड्याची रेसिपी आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा सबस्क्राईब करा